सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील प्राचीन काळापासून जागृत देवस्थान असलेलं या भोजलिंग देवाला भेट देण्यासाठी आलेलो आहे मी. हे मंदिर काळचौंडी आणि विरळी याच्या मध्यवर्तीच एका खूप मोठ्या पर्वतावरती एक भोजलिंग मंदिर आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फक्त अफलातून माहिती या YouTube चॅनलवरती. आज आपण भोजलिंग देवाची माहिती जाणून घेणार आहोत. असं म्हटलं जातं की या पर्वतावरती तेहतीस कोटी देव आले होते आणि या देवानी या डोंगरनाथाला म्हणजे भोजलिंग देवाला जेवण मागितलेलं होतं. मग या डोंगरनाथांनी त्या तेहतीस कोटी देवांना इच्छेप्रमाणे भोजन दिलेलं होतं. म्हणजे कुणी भात मागितला, कुणी भजी मागितली, कुणी भाकरी मागितली, म्हणजे कुणी मटण मागितलं, असं पाचशे पक्वानाचं अन्न या भोजलिंग देवानं त्या तेहतीस कोटी देवांना दिलेलं होतं. जेवण झालं आणि तेहतीस कोटी देवांनी या डोंगरनाथाला आशीर्वाद दिला की तू आम्हाला इच्छेप्रमाणे भोजन दिलंस म्हणून आजपासून तुला भोजलिंग भोजलिंगचा देव असं म्हटलं जाईल. आणि तेव्हापासून या डोंगरनाथाला भोजलिंगचा देव असं म्हटलं जातं. म्हसवडचा नाथ, खरसुंडीचा नाथ, जावळीचा नाथ, कारोड्याचा नाथ आणि हा डोंगरनाथ हे नाथपंथी आहेत. या भोजलिंग देवाची भाकणूक खूप थोर आहे. या भोजलिंग देवाची कथा नवनाथ ग्रंथामध्ये खूप छान आहे. तुम्ही या भोजलिंग देवाला जर एखादं नवस केलं तर ती शंभर टक्के पूर्ण होते.
या मंदिरामध्ये प्राचीन काळापासून एक दिवा जळत आहे. या दिव्याची परंपरा इथले स्थानिक लोक आज देखील जतन करत आहेत. आजपर्यंत हा दिवा या लोकांनी, इथल्या भक्तांनी विझू दिलेला नाही. हे एक इथले खूप मोठे वैशिष्ट्य आणि चमत्कार आहे.
आणि ज्या ठिकाणी तेहतीस कोटी देवांनी काळ्या डोहामध्ये आंघोळा केल्या त्या ठिकाणी काळचौंडी हे गाव वसलेलं आहे. या भोजलिंग देवाच्या आजूबाजूचा निसर्ग देखील खूप सुंदर आणि खूप छान असा दिसून येतो. मित्रांनो, खरं तर श्रावण महिन्यातच अशा ठिकाणांना भेट द्यायला हवं, कारण श्रावणामध्ये तरी आजूबाजूचा निसर्ग अगदी हिरवागार शालूच नेसून बसलेला आहे असा दिसतो. तर मित्रांनो, तुम्हीही खरंच एक वेळ वेळेत वेळ काढून खरंच या पर्वतावरती या भोजलिंग देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी जरूर या. खूप सुंदर आणि खूप छान आणि अप्रतिम असं हे भोजलिंग देवाचं हे ठिकाण आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही माझ्या फक्त अफलातून माहिती या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून सांगा. धन्यवाद.